News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रस्त्यावर स्टेज टाकून वाढदिवस साजरा करणे नगरसेवकांना महागात पडलाय. नगरसेवक सचिन जाधवसह चौघांवर रस्त्यात स्टेज टाकून वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करून वाहतुकीला अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सचिन जाधव, स्वप्नील बेंद्रे, आकाश सरोदे, वैभव काळे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यातील गोपनीय शाखेत काम करणारे पोलीस तन्वीर शेख यांनी फिर्याद दिली आहे. रविवारी संध्याकाळी कोंड्या मामा चौक, मंगलगेट येथे सचिन जाधव यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे तोफखाना पोलिसांचं पथक तिथं गेलं असता त्यांना तिथे रहदारीला अडथळा येईल अशा पद्धतीनं रस्त्यात स्टेज टाकून वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा सुरू होता. पोलिसांनी आयोजकांना सदर कार्यक्रम बंद करण्याची विनंती केली, मात्र त्यांनी ऐकलं नाही व कार्यक्रम सुरूच ठेवला. त्यामुळे या चौघा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.